नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेली आहे मटकीची रस्सा भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. सकाळी खूप धावपळ असते, तर आपण बिना वाटण करता ही मटकीची रस्सा भाजी तयार केलेली आहे. झटपट तयार होते. तुम्हाला जर ही रस्सा भाजी तयार करायची असेल तर त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा. मटकीची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य: मटकी घेतली, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली. मसाल्यामध्ये मोहरी, जिरं, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि गरम मसाला आपल्याला लागणार आहे. एक चिरलेला कांदा घेतला, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, भाजून शेंगदाणे घेतले, त्याचा छान बारीक कूट करून घेतला, लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, एक टमाटो घेतले चिरून आणि चवीनुसार मीठ. आता एका कढईमध्ये दीड पळी मी तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. हे बघा, मोहरी छान फुललेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरा टाकायचा आहे. त्यानंतर आपण लसूण टाकूया. लसूण छान लाल लाल रंग येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला छान लाल कलर येईपर्यंत तेलामध्ये छान होऊ द्यायचा आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि ही भाजी करण्यासाठी आपल्याला वाटणही तयार करायची गरज नाही आहे. सकाळी झटपट आपण ही भाजी टिफिनसाठी तयार करू शकतो. हे बघा, कांदा आपला छान झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टमॅटो टाकूया. टमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, जेणेकरून आपले टमॅटो लवकर सॉफ्ट होतील. टमॅटो पण आपले छान सॉफ्ट झालेले आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. सुके मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला मी घेतलेला आहे. आता हे सुके मसाले आपण टमॅटो आणि कांद्यामध्ये टाकूया आणि छान तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये आपण धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. त्यानंतर धुतलेली मटकी टाकूया. हे छान आता आपण एकत्र करून घ्यायचं आहे.
यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकून आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. आपण अगोदरसुद्धा मीठ टाकलं होतं, तर मीठ आपण थोडंसं टाकणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्या झाकणावरती आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत आणि हेच पाणी नंतर आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढं तुम्ही भाजी गरम करण्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ताटामध्ये ठेवा. आता हे बघा, ताटामधलं पाणी छान गरम झालेलं आहे, भाजीसुद्धा आपली छान शिजलेली आहे. आता हे गरम पाणी आपण भाजीमध्ये टाकूया आणि यामध्ये आपण आता शेंगदाण्याचा कूट टाकूया. दोन ते तीन चमचे आपण आता शेंगदाण्याचा कूट यामध्ये आपण टाकणार आहोत, जेणेकरून भाजीला चवही खूप छान येते आणि भाजीला घट्टसरपणासुद्धा येतो. आता कूट छान भाजीमध्ये मिक्स करायचा आहे आणि भाजीला फक्त आता एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजी आता आपली ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त हा कूट भाजीमध्ये छान मिक्स झाला पाहिजे. भाजीला छान तर्री येण्यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवून फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, भाजीला खूप छान उकळी आलेली आहे, तर्री पण खूप छान आलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.